जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील विटा या ठिकाणी. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार अ, दादा पाटील आहेत. दादा नमस्ते. अ, दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी देशातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं मैदान अ, संपन्न होणार आहे. या मैदानाच्या संदर्भातली अपडेट आपल्याला दादा देणार आहेत. या मैदाना
दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, बाकी बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, फक्त काही गोष्टींचा संभ्रम आहे की आपले लॉट कोणत्या सात तारखेला सांगितलंय, परंतु नोंदणी बंद कधी होणार आणि
सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार, सहा तारखेला, आणि सात तारखेला सकाळी अकरा वाजता ह्याच ठिकाणी सगळे सगळे लॉट्स इथे काढले जातील. म्हणजे दोन्ही गटाचे ते लॉट्स लॉट्स काढून लाईव्ह लॉट्स काढले जातील आणि त्या पद्धतीने पुन्हा आठ तारखेला कोणत्याही प्रकारची नोंदणी होणार नाही. आठ तारखेला जे लांबून येणार आहेत बैल मालक असतील किंवा आपले बैल घेऊन येणार असतील, त्यांची मैदानावरती राहायची, जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ एक हजार गाडा मालकांची किंवा त्यांच्यावर येणाऱ्या स सर्व बरोबर येणाऱ्या सर्व मित्रमंडळांची सगळ्यांची व्यवस्था तिथं मैदानावरती जेवणाची, राहायची, जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था सगळी तिथे केलेली आहे.
सर्वात महत्त्वाचं की फाटी पळायला पल्ला किती ठेवलाय किंवा आतल्यात अंतर किती आहे?
आतल्या आत अंतर चौदा फुटाचं आहे आणि पळायची जी लांबी आहे ती बरोबर नऊशे फूट आपण घेतलेली आहे आणि ते आखूनही झालेलं आहे.
अ, त्याचबरोबर आता दुसरा एक प्रश्न आहे, तुम्ही सांगितलंय मागं तरी पण विचारतो की गटामध्ये सामना झाला समजा, अ, आपल्याला टू व्हीलर आहे, बक्षीस नसतं तर वेगळी गोष्ट आहे, परंतु टू व्हीलरचं बक्षीस आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ते सामना झालेल्या गाड्यांचं काय करण्यात येईल?
ज्यांचा सामना झालेला आहे गटामध्ये त्यांनी दोघांनी समंजसपणानं तो वाद मिटवायचा. जर नाही मिटला तर आपण चिठ्ठी टाकून त्यातला विजेता ठरवणार त्यातला आपण. त्यामुळे ते दोघांनी जास्त करून ही वेळ येऊन देऊ नका. जास्तीत जास्त करून दोघांनी समंजसपणानं तो विषय संपवून आपापसात तुमच्या तुमच्या लेवलला तो संपवावा विषय. जर नाही संपला तर मग त्या गोष्टीला वेळ जाणार, कारण तेवढ्या गडबडीमध्ये परत चिठ्ठी टाकणं, तो विजेता घोषित करणं, तोपर्यंत पुढचे दहा गट खाली जाणार, पळणार, त्यामुळे त्यात बराच हे होऊ शकतो. त्यामुळे आपापसात मिटवून ते तिथंच विषय थांबावा तो.
दादा, बक्षीस वितरण कधी बघायला भेटेल? म्हणजे त्या दिवशी बघायला भेटेल का कुठं बघायला भेटेल आपल्याला?
हे बक्षीस वितरण दो आदरणीय आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे अनेक मंत्री, उदयजी उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, हे सर्वजण दुपारी दोन वाजता मैदानावर येणार आहेत आणि तीन ते साडेतीन ह्या म्हणजे ती दीड ते दोन तास मैदानावरती असणार आहेत. आणि आपला तीन चार वाजेपर्यंत आपला काय फायनल होणार नाही तिथं, आपल्या फायनलला संध्याकाळ होईल असं वाटतंय. पण जनरल पद्धती म्हणजे आरत परतच्या मैदानाचा जो फायनल आहे तो त्या दिवशी त्या काळामध्ये त्या टायमिंगमध्ये मी तो फायनल घेणार आहे. पण एकच फायनल त्यावेळेस होईल, दुसरा फायनल आपला संध्याकाळी उशिरा होणार आहे, त्यामुळं बक्षीस समारंभ मैदान होणार नाही होणार नाही. पण आमच्या जी आमची कमिटी आहे त्या कमिटीने इच्छा व्यक्त केली होती की, किंवा माझी इच्छा आहे अशी की आज कोणताही कोणी जरी विजेता झाला त्या प आरत परतमध्ये असेल, श्वानमध्ये असेल किंवा आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये असेल, कोणीही पहिले दहा विजेते असतील हे शेतकरीच असणार आहेत. त्यामुळे ह्या शेतकऱ्याचा सन्मान हा मुंबई मंत्रालयाच्या समोर झाला पाहिजे. म्हणून मी जास्त करून प्रयत्न करतो की हा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये झाला पाहिजे, मंत्रालयासमोर आपल्या शेतकऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. हे शासन दरबारी एक सन्मान जो मिळतो आपल्या आपल्याला तो त्या सन्मान शेतकऱ्याला तिथे मिळाला पाहिजे, अशी एक माझी भावना आहे. त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे जास्तीत जास्त करून तो बक्षीस समारंभ मुंबईमध्ये पार पडेल. स्पर्धा झाल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्येच तो बक्षीस समारंभ मुंबईमध्ये पार पडेल.
नक्कीच अ, इतिहास घडेल दादा. आणि खऱ्या अर्थाने या बाईट बघत असतील तर अ, जे मंत्री महोदय असतील किंवा काय, त्यांना खरोखर एक शेतकऱ्याचा सन्मान अ, मंत्रालयात झाला तर बैलगाडी क्षेत्रातला इतिहास होईल, शेतकऱ्यांचा इतिहास होईल अ, तुमच्या माध्यमातून.
त्याचबरोबर आता अ, एवढं मोठं मैदान घेत आहे, कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय, अ, कोणकोणत्या राज्यातून बैलगाडी मालक येणार आहेत?
नाही, ते आमची नोंदणी करणारी टीम वेगळी आहे. अनेक ठिकाणावरून अनेक राज्यातनं फोन येते त्यांना. कर्नाटक असेल मला सांगितलं, मध्य प्रदेशमधून, आपला वि विदर्भ, मराठवाडा, नाशिक, म्हणजे अनेक ठिकाणावरून. आता मुंबई पुणे काय आपलं आहेच, पण बऱ्याच ठिकाणावरून आता मला वाटतं श्वानचे पण बरोबर पंजाब हरियाणावरून, अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, म्हणजे पाच सहा राज्यातले श्वान तिथे येतील. तीनशेच्या पुढे त्याची संख्या जाईल. तो वेगळा विषय आहे. परत हा आपल्या बैलगाडीतले पण तीन चार राज्यातले, तर मला ऐकण्यात आल्या ऐकण्यात आलं की ह्यांच्या बोलण्यातनं की दोन चार राज्यातले तरी गाडा मालक येतील. आता शेवटला आपण बघू कुठले कुठल्या राज्यातले आले तर आपण ते जाहीर करू तसं.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.